Maharashtra शासनानं एक ऐतिहासिक पाऊल उचलत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त राज्य मंत्रिमंडळाची बैठक त्यांचं जन्मगाव असलेल्या चौंडी इथे आयोजित केली. अहिल्यादेवींच्या विचारांचा, कार्याचा आणि लोककल्याणाच्या परंपरेचा सन्मान करण्यासाठी हे ठिकाण निवडलं गेलं. महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच अशा प्रकारची बैठक एखाद्या गावामध्ये झाली. चौंडी हे केवळ एक ऐतिहासिक गाव नसून भारताच्या सामाजिक आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले, अहिल्यादेवींनी जसं देशासाठी कार्य केलं तसंच कार्य राज्य सरकार त्यांच्या त्रिशताब्दीनिमित्त करत आहे. या ऐतिहासिक मंत्रिमंडळ बैठकीत विविध विकास प्रकल्पांना मान्यता देण्यात आली. यामध्ये चौंडीतील स्मृतीस्थळाच्या संवर्धनासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा विशेष आराखडा मंजूर करण्यात आला असून या ठिकाणचं राष्ट्रीय प्रेरणास्थळ आणि तीर्थक्षेत्र म्हणून विकास होणार आहे. याबरोबरच अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्याचा ऐतिहासिक निर्णय इथे जाहीर करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी अनेक तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार केला. त्याच मार्गावर चालत भाजप महायुती सरकारनं राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी मोठा निधी मंजूर केला आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी देखील अनेक निर्णय घेण्यात आले. अहिल्यानगरमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालय स्थापन होणार असून मुलींसाठी नवीन आयटीआय केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबरोबरच आदिशक्ती अभियान या नावानं राज्यभरात महिलांच्या सशक्तीकरणासाठी विशेष उपक्रम राबवण्यात येणार आहेत. शिवाय अहिल्यादेवींच्या जीवन कार्यावर आधारित बहुभाषिक चित्रपट तयार करण्याचाही निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे, जेणेकरून त्यांचं हे प्रेरणादायी कार्य जगापर्यंत पोहोचू शकेल.